नमस्कार, हे बघा मी गेलते दवाखान्यात आज डोळ्याचं चेक करायला. माझे खूप डोळे दुखतेत, माझे डोळे दुखतेत खूप आणि खाजो पण येते आणि डोळे सुजतेत माझे. तर बुधराणीमध्ये पुण्यात जे तुम्हाला तर माहीत असेल बुधराणी, त्या बुधराणीमध्ये मी डोळे चेक करायला गेलते. तर बघू डॉक्टरनी काय सांगितले पुढे, मी तुम्हाला सांगणारच आहे डॉक्टरनी काय सांगितलेलं आहे. तिथं ते फॉर्म भरायला लागतो, तर ते फॉर्म घेतला मी. 4 वर्ष आधी मी गेलते लॉकडाऊनच्या वेळेस, त्यावेळेस नवीनच लॉकडाऊन लागलेलं, त्यावेळेस पण मला चष्मा लागला होता.
बस खाली खाली.
तर आता खूपच जास्त त्रास व्हायला लागला म्हणून मी गेलते. तर फॉर्म वगैरे तिथं लिहायचा होता, तर मी माझं नाव वगैरे नाही का, वय, फोन नंबर वगैरे ते सगळं लिहून तिथं दिलं. त्यानंतर थोड्या वेळाने माझं तिथं खूप गर्दी असते, पण आम्ही गेलतो तेव्हा इतकी गर्दी नव्हती. आमच्या नंतर किती आमच्या आधी 4-5च नाही का म्हणजे पेशंट होते. मी माझं नाव वगैरे सगळं लिहिलं आणि तिथं दवाखाना पण एकदम फ्रेश आहे, एकदम म्हणजे नाही का स्वच्छ आहे आणि खूप म्हणजे छान वाटतं आपल्याला. असं बाहेर गेल्यावर कसं एकदम मस्त वाटतं, तसं तिथं आहे ना दवाखाना एकदम फ्रेश मस्त आहे एकदम, असं घाण वगैरे काही नाही, स्वच्छ आहे एकदम तिथं. आणि हे बघा इथं मी माझा नंबर लागला, मी गेले, त्यांना म्हणलं काय बघा डोळे वगैरे चेक करते. त्यांना म्हणलं डॉक्टरांना की नाही का मॅडम 2 मिनटं व्हिडिओ काढू का, तर ते हसायला लागले, हो म्हणले नाही का काढू शकतात का, तर विचारलेलं बरं, काय काय हॉस्पिटलमध्ये चालत नाही ना, कोण कोण नाही का ओरडतं, साधे जरी फॅमिली डॉक्टरकडे गेलं तरी पण ते ओरडतेत. मी खूप म्हणजे वेळा गेलेले नाही का, माझ्या दुखत होतं त्यावेळेस पण गेले, पण मी नाही काढले का तर काय काय ठिकाणी नाही काढूशी वाटत. तर तिथं मी विचारलं तर ते हो म्हणले काढा, डोळे वगैरे चेक केले. तिथं खूप लय वेळ डोळे वगैरे चेक करायला लागले का तर मला एकदम अंधक अंधक दिसतं, असं जवळचं एकदम आणि एकदम लांबचं आहे ना मला काहीच दिसत नाही, खूप अंधक दिसतं. तिथं कळतं मला इथं कोणतरी आहे थांबलेलं, पण चेहरा वगैरे दिसत नाही नीट क्लिअर. तर ते खूप वेळ माझे चेक करत होते, मशीनने पण चेक केलं आणि ते ते अजून काय आता आपल्याला काय माहीत नाही त्याचं, ते सुद्धा लावून चेक केलं.
ज्यावेळेस आम्ही घेतला होता थोडे दिवस लावला तो ते हरवलं नाही होता.
नंबर दिसतात का?
हो,
रीड करा.
7527442572 4.
नाही दिसत ना?
नाही, एक क्लिअर नाही दिसत एवढं.
आता दिसतं?
हो, 345072 75223487.
येत नाही ते.
क्लिअर आहे की नाही?
हे थोडं चांगलं दिसतंय, आधी तर क्लिअर दिसत होतं. म्हणजे समजतंय पण थोडं चांगलं दिसतंय.
येड्या.
आता
70054727. ते मधलं काही मला
कळत नाही चांगलं. आता दिसते स्पष्ट की नाही?
2 9.
नाही ना? हे चांगलं आहे की हे चांगलं आहे?
हे थोडंच दिसतंय.
दिसतंय, स्पष्ट दिसतंय.
हां, हो दिसते. ते झिरो आणि त्याच्यातच फरक मला कळला नाही. तेच थोडं अंधुक दिसते, बाकी दिसते.
बाकीचे दिसतात ना?
हां, हो.
क्लिअर आहेत ना?
इथं मी डोळे वगैरे माझे चेक करून मी बाहेर आले आणि आता दुसरे डॉक्टर माझे डोळे चेक करणार आहे. तर तिथं मी लाईनीत थांबलेले नाही का, नंबरमध्ये थांबलेली आहे.
चल.
आपल्याला जायचं मेडिकलमध्ये.
आता कुठल्या मेडिकलला?
रिक्षा रिक्षा रिक्षा.
झालं आमचं. इथं मी डोळे वगैरे चेक केले. तर माझ्या डोळ्याला आहे ना असं काळ काळ झालं होतं, म्हणजे खाली डोळ्याच्या खाली आतमध्येच, तर म्हणून टेन्शन आलं होतं. तर ते म्हणले काय नाही, ते नॉर्मल आहे थोडंसं नाही का, म्हणजे डोळे ड्राय झालेले आहेत, सुकलेले डोळे. आणि चष्माचा नंबर खूप लागलेला आहे, तर चष्मा दिला आहे. मला वाटलं ऑपरेशन, हो हो छान आहे. मला वाटलं ऑपरेशन वगैरे नाही का सांगतील का काय. घरात पण मम्मीला पप्पाला भीती वाटलेली का तर डोळ्याची माझ्या आतमध्ये काळं काळं झालेलं आहे. मला वाटलं ते नसच वगैरे नाही का असं लाल वगैरे झाले असं काय म्हणून, पण काय नाही, एवढं काही भीतीचं नाही. पण ते म्हणले चष्मा जर का लावला नाही ना तर अजून 1-2 वर्षांनी तुला काहीच दिसणार नाही, म्हणून मला चष्मा कंटिन्यू म्हणजे लावायलाच लागणार दिवसभर.